इतिहासावर बोलू काही आपले यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहोत तो विषय म्हणजे फक्त भारतातलाच नाही तर खरं तर जगातलं एक आश्चर्य आहे. तंजावरचं बृहदेश्वर मंदिर, एक असामान्य वास्तुकलेचा नमुना. आणि ही चर्चा आपण इतिहास संशोधक अमित कुमार शिंगणे यांच्या एका सखोल रिसर्च पेपरवर आधारित करत आहोत. विशेष म्हणजे त्यांनी स्वतः 4 वेळा या मंदिराला भेट देऊन हा अभ्यासपूर्ण पेपर लिहिला आहे. तर आज आपण हे समजून घेऊया की हे मंदिर फक्त एक पूजास्थळ नाहीये, तर चोळ साम्राज्याची शक्ती, त्यांची समृद्धी आणि संस्कृतीचं प्रतीक कसं आहे.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच कदाचित या मंदिराला दक्षिणेचा मेरू असंही म्हटलं जातं. पुराणांमध्ये कसं मेरू पर्वताला विश्वाचं केंद्र मानलंय, शिवाचं निवासस्थान, तशीच काहीशी कल्पना इथे आहे. हे त्या साम्राज्याच्या आकांक्षा आणि काय म्हणतात त्याला, दूरदृष्टीचं प्रतीक आहे.
हो, आणि नावाचा प्रवास पण तुम्ही म्हणाला तसा सांसत्राय, म्हणजे सुरुवातीला राजराजेश्वरम.
राजाच्या नावावरून, राजा आणि ईश्वर यांना जोडणारं नाव.
बरोबर. आणि नंतर मग बृहदेश्वर किंवा तमिळमध्ये पेरुवडुयार कोविल, म्हणजे मोठ्या देवाचं मंदिर.
हां.
हा बदल काय दर्शवतो?
हा बदल खूप महत्वाचा आहे. म्हणजे सुरुवातीला त्या राजाच्या सामर्थ्याचं प्रतीक होतं, पण हळूहळू ते संपूर्ण तमिळ संस्कृती आणि धार्मिकतेचं एक मोठं केंद्र बनलं. अमित कुमार शिंगणे यांच्या संशोधनातून आपण आज फक्त त्याची बाह्यरचना नाही बघणार आहोत, तर त्यामागचं इंजिनिअरिंग कौशल्य काय होतं, कलात्मक दृष्टी काय होती, धार्मिक संकल्पना काय होत्या आणि अर्थातच सामाजिक आर्थिक संदर्भ काय होते, हे सगळं समजून घ्यायचा प्रयत्न करू.
नक्कीच. मग सुरुवात करूया इतिहासापासून. इतकी भव्य वास्तू, कोण होतं यामागे?
तर हे मंदिर उभं राहिलं चोळ साम्राज्याच्या सुवर्णकाळात. सम्राट राजराजा चोळ पहिला. साधारणपणे इसवी सन 985 ते 1014 हा त्यांचा काळ. ते फक्त पराक्रमी योद्धे नव्हते, तर एक उत्तम प्रशासक आणि कलेचे मोठे चाहते, आश्रयदाते होते.
हो, त्यांच्या लष्करी विजयांबद्दल आपण ऐकतो, म्हणजे उत्तरेत तुंगभद्रेपासून दक्षिणेत थेट श्रीलंका, मालदीवपर्यंत साम्राज्य होतं त्यांचं. पण शिंगणे यांच्या संशोधनानुसार हे मंदिर बांधण्यामागे फक्त धार्मिक श्रद्धा नव्हती, काही राजकीय आणि सामरिक उद्देश पण होते.
नक्कीच, नक्कीच. हे मंदिर म्हणजे एक प्रकारे राजाराजाच्या विजयांचं स्मारक होतं. चोळ सत्तेचं भव्य प्रदर्शन होतं. कदाचित त्यांना कांचीपुरमच्या पल्लव मंदिरांवरूनही प्रेरणा मिळाली असेल. आणि महत्त्वाचं म्हणजे राजा स्वतःला देवाचा प्रतिनिधी म्हणून स्थापित करत होता. जणू काही शिवाला दक्षिणेत एक नवीन मेरू अर्पण करत होता. शिंगणे यांच्या विश्लेषणानुसार हे राजाची भक्ती, त्याची शक्ती आणि त्याचं वैभव या सगळ्याचं एकत्रीकरण होतं.
आणि या सगळ्यासाठी वेळ किती लागला? कारण हा आकडा वाचला की खरंच आश्चर्य वाटतं.
बरोबर. हा शिंगणे यांच्या संशोधनातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हे प्रचंड मंदिर फक्त 7 वर्षांत उभं राहिलं.
7 वर्षात?
हो, इसवी सन 1003 ते 1010.
शिलालेखांमध्ये तर सुवर्ण कलश कधी बसवला याची पण नेमकी तारीख आहे. राजाच्या राज्याभिषेकाच्या 25व्या वर्षाच्या 275व्या दिवशी.
म्हणजे हे केवळ वेळेचा आकडा नाहीये, हे चोळ साम्राज्याचं नियोजन, त्यांची साधन संपत्तीवरची पकड याचं उदाहरण आहे.
अगदी. त्या काळातलं प्रगत इंजिनिअरिंग आणि मॅनेजमेंट स्किल्स यातून दिसतात. चोळ साम्राज्याची संघटन क्षमता किती जबरदस्त होती हे कळतं.
मग चोळांनंतर या मंदिराचं काय झालं? हा वारसा कसा टिकला?
चोळानंतरही त्याचं महत्त्व कमी झालं नाही. पांड्य राजे आले, विजयनगर साम्राज्य आलं, नायक आले, त्यांनी सगळ्यांनी त्याची देखभाल केली, उलट भरच घातली. नायकांनी तो भव्य नंदीमंडप बांधला.
अच्छा.
आणि त्यानंतर आले मराठे, तंजावूरचे भोसले. त्यातल्या सरफोजी दुसरे राजांनी गणपती मंदिर बांधलं आणि एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट केली, भोसले घराण्याचा इतिहास सांगणारा मराठीतला सर्वात मोठा शिलालेख तिथे कोरवला.
हो का? हे तर खूपच महत्वाचं आहे.
हो, हा मुद्दा शिंगणे त्यांच्या संशोधनात आवर्जून नमूद करतात. त्यामुळे काय झालं की हे मंदिर फक्त एक वास्तू न राहता एक जिवंत, विकसित होणारं सांस्कृतिक केंद्र बनलं. आणि अजून एक गोष्ट शिंगणे सांगतात, हे मंदिर म्हणजे फक्त राजाची महत्वाकांक्षा नव्हती, ते राज्याच्या अर्थव्यवस्थेचा एक भाग होतं.
अर्थव्यवस्थेचा भाग म्हणजे कसं?
म्हणजे बघा, लष्करी मोहिमांमधून जी काही संपत्ती मिळायची ती मंदिरात दान केली जायची. एक प्रकारे त्या संपत्तीला धार्मिक अधिष्ठान मिळायचं. मंदिरामुळे पुजारी, कलाकार, कारागीर, कामगार अशा शेकडो लोकांना रोजगार मिळाला. अनेक गावांचं उत्पन्न मंदिरासाठी नेमलेलं होतं. म्हणजे मंदिराची स्वतःची एक अर्थव्यवस्था तयार झाली होती, अर्थात राजाच्या नियंत्रणाखाली. यातून राजाची सत्ता पण मजबूत झाली आणि प्रजेची निष्ठा पण वाढली. हे शिंगणे यांच्या विश्लेषणात स्पष्ट दिसतं.
खरंच खूप व्यापक विचार आहे हा. आता वळूया त्या असामान्य वास्तुकलेकडे. द्रविड शैलीचा परमोच्च बिंदू म्हणतात याला. कशी आहे नेमकी रचना?
हो, हे द्रविड स्थापत्यशैलीचं शिखर मानलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा आराखडा अत्यंत काटेकोर भूमितीवर आधारलेला आहे, म्हणजे अक्षीय आणि सममितीय, इंग्रजीत ॲक्सियल अँड सिमेट्रिकल म्हणतात तसं. मुख्य मंदिर पूर्वेकडे तोंड करून एका उंच चौथऱ्यावर किंवा प्लॅटफॉर्मवर आहे. सुरुवातीला तर याच्याभोवती खंदक आणि दुहेरी तटबंदी होती म्हणे, नंतर ती अजून मजबूत केली गेली. आतलं जे प्रांगण आहे, आयताकृती, ते साधारण 240 मीटर बाय 122 मीटर एवढं मोठं आहे. खूप विशाल आणि शांत जागा आहे ती.
आणि यातलं सगळ्यात आकर्षक, जे लगेच लक्ष वेधून घेतं, ते म्हणजे मुख्य विमान किंवा श्रीविमान. त्याची उंची जवळपास 216 फूट.
बरोबर.
ते 13 मजली पिरॅमिडच्या आकाराचं विमान त्या काळात जगातल्या सर्वात उंच रचनांपैकी एक होतं. त्याची रचना एकदम साधी आहे, पण अतिशय प्रभावी. हीच चोळ शैलीची खासियत आहे.
आणि याच्या बांधकामात वापरलेलं ग्रॅनाइट हा तर अजून एक मोठा आश्चर्याचा भाग आहे. साधारण 1,30,000 टन ग्रॅनाइट वापरलंय.
होय.
आणि शिंगणे यांच्या अभ्यासात असं म्हटलंय की हे दगड जवळपास 60 ते 100 किलोमीटर दूरवरून आणलेत, कारण तंजावरच्या आसपास ग्रॅनाइटचा खाणीच नाहीयेत.
अगदी, हा खूप मोठा मुद्दा आहे. हे इतके प्रचंड दगड इतक्या लांबून कसे आणले असतील, यावर अनेक अंदाज आहेत. नद्यांमधून तराफ्यांवरून, लाकडी ओंडक्यांवरून घरंगळत, हत्ती वापरून, हजारो माणसं लावून. पण शिंगणे येथे काय म्हणतात की स्थानिक पातळीवर जे सहज उपलब्ध नाही ते मटेरियल वापरण्याचा निर्णय घेणं हे केवळ इंजिनिअरिंगचं आव्हान नव्हतं.
मग काय होतं?
हे चोळ साम्राज्याच्या अमर्याद सामर्थ्याचं प्रतीक होतं. त्यांच्या संसाधनांवर किती नियंत्रण होतं हे दाखवण्याचा प्रयत्न होता आणि एक चिरस्थायी वारसा निर्माण करायची त्यांची इच्छा यातून दिसते.
यातलं इंजिनिअरिंग कौशल्य काय होतं? म्हणजे सिमेंट किंवा चुना वापरला नव्हता म्हणे, मग हे इतकी वर्ष कसं टिकलं?
याचं मुख्य कारण आहे इंटरलॉकिंग पद्धत. दगड इतके अचूक कापलेत आणि त्यांना अशा काही खाचा पाडल्यात की ते एकमेकांमध्ये अगदी घट्ट बसतात. वजन आणि गुरुत्वाकर्षणामुळे ती रचना टिकून आहे. तुम्ही विचार करा, हजार वर्षांत कितीतरी भूकंप, वादळं आली असतील, तरीही ही रचना अभेद्य राहिली आहे. हे त्या काळातलं धातुकाम, कारण अवजारं तशी लागली असणार, आणि स्थापत्यशास्त्र किती प्रगत होतं हे दाखवतं.
आणि त्या शिखरावरचा तो दगड, कुंभम म्हणतात त्याला, तो एकाच दगडातून कोरलेला आहे आणि वजन म्हणे 80 टन.
हो, तो अष्टकोनी कुंभम किंवा कलश एकाच ग्रॅनाइटच्या दगडातून कोरलेला आणि वजन अंदाजे 80 टन. हा तर इंजिनिअरिंगचा कळस आहे.
पण मग तो इतक्या उंचीवर म्हणजे 66 मीटर्सवर नेला कसा? याचं गूढ अजून उलगडलंय का?
गूढ तर आहेच, पण जो सर्वात जास्त मानला जाणारा सिद्धांत आहे, ज्याचा उल्लेख शिंगणे पण करतात, तो म्हणजे रॅम्पचा. मंदिरापासून साधारण 6 किलोमीटर लांब हळूहळू उंची वाढत जाणारा एक मातीचा प्रचंड रॅम्प तयार केला गेला असावा.
6 किलोमीटर?
हो, आणि मग त्यावरून हत्ती, बैल आणि हजारो मजुरांच्या मदतीने तो दगड ओढत किंवा ढकलत वर नेला असावा. म्हणजे मानवी श्रम आणि इंजिनिअरिंगचं नियोजन यांचा एक अद्भुत संगम होता तो.
आणि या मंदिराची सावली जमिनीवर पडत नाही असंही म्हणतात. छायाविरहित गोपूर किंवा विमान, यात काय तथ्य आहे?
हो, अशी एक प्रचलित धारणा आहे की दुपारच्या वेळेस मुख्य विमानाची सावली जमिनीवर पडत नाही.
यात दोन शक्यता आहेत. एकतर हा दृष्टभ्रम असू शकतो, ऑप्टिकल इल्युजन, किंवा दुसरी शक्यता अशी की मंदिराचा पाया इतका मोठा आहे आणि त्याची रचना अशा विशिष्ट कोणात केली आहे की दुपारची सावली त्या पायावरच कुठेतरी विरून जात असावी.
अच्छा.
आता नक्की कारण काहीही असो, यामुळे मंदिराच्या गूढतेत भरच पडली आहे.
मंदिरात अजून कोणत्या महत्वाच्या रचना आहेत?
मुख्य गर्भगृहाकडे जाताना जापाने मंडप टाकतात. जसं सुरुवातीला नंदी मंडप, मग मुखमंडप, महामंडप आणि मग अंतराळ, म्हणजे गर्भगृहाच्या आधीची जागा. पूर्वेला दोन भव्य प्रवेशद्वार आहेत, त्यांना गोपुरं म्हणतात. बाहेरचा आहे केरळांतकन तिरुवासल, हे राजराजाच्या एका बिरुदावरून नाव आहे, आणि आतला आहे राजराजन तिरुवासल. ही फक्त गेट्स नाहीयेत, ही म्हणजे जणू लौकिक जगातून आध्यात्मिक जगात नेणारी प्रतिकात्मक दार आहेत.
म्हणजे ही फक्त वास्तू नव्हती, तर आतमध्ये कला आणि इतिहासाचा एक मोठा खजिना पण होता. शिल्पकलेबद्दल काय सांगाल?
अगदी. सुरुवातच होते त्या भव्य नंदीने. नंदी मंडपात जो नंदी आहे तो एकाच दगडातून कोरलेला आहे. साधारण 16 फूट लांब, 13 फूट उंच आणि वजन 20-25 टन असेल. हा भारतातल्या दुसऱ्या क्रमांकाच्या मोठ्या एक पाषाणी नंदींपैकी एक आहे. त्याचं ते शांत आणि भव्य रूप खूप प्रभावी आहे.
आणि गर्भगृहातलं शिवलिंग बृहदीश्वर नावाप्रमाणेच मोठं असणार. हो तर, बृहदीश्वर म्हणजे महान ईश्वर या नावाला साजेसं भव्य शिवलिंग आहे. भारतातल्या सर्वात मोठ्या शिवलिंगांपैकी एक. उंची जवळपास 8.7 मीटर म्हणजे सुमारे 29 फूट. हे शिवाच्या त्या अथांग निर्गुण रूपाचं प्रतीक आहे.
मंदिराच्या भिंतींवर जी शिल्प आहेत ती फक्त शंकराचीच आहेत की त्यात अजून काही विविधता आहे?
नाही, इथे चोळ समाजाची सर्वसमावेशकता दिसते, जसं शिंगणे त्यांच्या अभ्यासात नमूद करतात. बाहेरच्या भिंतींवर आणि देवकोष्ठांमध्ये फक्त शैव नाही, तर वैष्णव आणि शाक्त देवतांची पण खूप सुंदर शिल्प आहेत. म्हणजे अर्धनारीश्वर, भिक्षाटन शिव, नटराज यांच्याबरोबरच तुम्हाला दुर्गा, महिषासुरमर्दिनी, विष्णू, गणेश, सरस्वती यांच्याही मूर्ती दिसतील.
अच्छा.
हे त्या काळातली धार्मिक सहिष्णुता दाखवतं आणि जणू काही हे मंदिर म्हणजे संपूर्ण हिंदू देवविश्वाचं एक छोटं रूप बनवण्याचा प्रयत्न होता.
या मंदिराचा नृत्यकलेशी पण खूप जवळचा संबंध आहे असं ऐकलंय. ओ, हे फार महत्वाचं आहे. मंदिराच्या भिंतींवर भरतनाट्यमच्या ज्या 108 मुद्रा किंवा कर्ण आहेत, त्यापैकी 81 कर्ण इथे शिल्पांमध्ये कोरलेली आढळतात असं अभ्यासक मानतात.
81?
हो, या शिल्पांमुळे मंदिराला एक प्रकारची गतिमानता, एक जिवंतपणा आलाय. शिंगणे यांचं विश्लेषण असं आहे की कलेला धर्माशी जोडून तिला एक पवित्र स्थान देण्याचा हा चोळ राजांचा प्रयत्न होता.
शिल्पकलेबरोबरच चित्रकलेचा पण वारसा आहे इथे.
होय, आणि तोही चक्क 1000 वर्ष जुना. गर्भगृहाच्या भोवती जो प्रदक्षिणा मार्ग आहे, तिथल्या अंधाऱ्या भिंतींवर मूळ चोळकालीन भित्तिचित्र आहेत, फ्रेस्कोज. ही नंतरच्या काळातल्या नायक राजांच्या चित्रांखाली दडलेली होती.
अरे बापरे, मग शोध कसा लागला?
1931मध्ये SK Govindswamy नावाचे इतिहासकार होते. त्यांनी अगदी अपघातानेच याचा शोध लावला.
ही चित्र नैसर्गिक रंगांनी आणि फ्रेस्को पद्धतीने काढलेली आहेत. यात शिवपुराणातले प्रसंग आहेत, जसं त्रिपुरांतक शिव आणि राजराजा व त्याच्या गुरूंची व्यक्तिचित्रणं पण आहेत. जे धार्मिक, सामाजिक, राजकीय विचार सांगतो.
खरंय. आणि असं म्हणतात की मंदिराचं खरं वैभव किंवा खरी ओळख तर त्याच्या शिलालेखांमध्ये दडलेली आहे. शिंगणे यांच्या संशोधनातही यावर खूप भर आहे.
अगदी खरंय. हे शिलालेख म्हणजे नुसते दगड नाही दो, ते म्हणजे चोळकालीन समाज, प्रशासन, अर्थव्यवस्था आणि संस्कृतीचा जिवंत आणि अत्यंत विश्वसनीय असा दस्तऐवज आहेत.
काय आहे या शिलालेखांमध्ये आणि यांचं महत्त्व कसं समोर आलं?
मंदिराच्या भिंती अक्षरशः तमिळ आणि संस्कृत ग्रंथलिपीतल्या शिलालेखांनी भरलेल्या आहेत. 1886मध्ये युजिन हुल्स नावाच्या एका जर्मन अभ्यासकाने यांचं वाचन केलं आणि तेव्हापासून खरा इतिहास लोकांसमोर यायला लागला. हे फक्त राजाची स्तुती करणारे शिलालेख नाहीत, तर एका अत्यंत सुसंघटित राज्याच्या प्रशासकीय कामाचा तपशीलवार अहवाल येथे.
म्हणजे प्रशासकीय आणि आर्थिक नोंदी कशा प्रकारच्या आहेत त्या?
उदाहरण घ्यायचं तर मंदिराच्या सेवेत जवळपास 600 कर्मचारी होते. मुख्य पुजारी, संगीतकार, नर्तकी, लेखापाल, रक्षक, अगदी न्हावीसुद्धा.
600?
हो. आणि या प्रत्येकाचं नाव, त्याचं काम काय, त्याचा पगार किती, जो बहुतेक जमिनीच्या स्वरूपात दिला जायचा, याची नोंद आहे. एवढंच नाही तर रोजच्या दिव्यांसाठी किती तूप लागेल, त्यासाठी किती गायी किंवा शेळ्या हव्यात, त्या कोण पुरवणार, त्यांना मोबदला कसा मिळणार, याचा पण तपशील आहे.
अरे देवा, म्हणजे अगदी बारीक सारीक गोष्टी.
हो. शिंगणे तर या व्यवस्थापनाची तुलना आधुनिक कॉर्पोरेट संस्थेच्या काटेकोर आणि पारदर्शक कारभाराशी करतात.
यातून सामाजिक माहिती काय मिळते? विशेषतः स्त्रियांबद्दल काही कळतं का?
हो, नक्कीच. शिलालेखांमध्ये राजा, त्याच्या राण्या, त्याची बहीण, अधिकारी यांनी दिलेल्या देणग्यांची मोठी यादी आहे. सोनं, चांदी, रत्न, जमीन, हजारो गाई शेळ्या. यात लक्षवेधी गोष्ट म्हणजे राजघराण्यातल्या स्त्रियांनी स्वतःच्या नावाने खूप मोठ्या देणग्या दिल्या आहेत.
अच्छा.
हे त्या काळातल्या स्त्रियांचं सामाजिक आणि आर्थिक स्वातंत्र्य दाखवतं, असं शिंगणे यांचं विश्लेषण आहे.
आणि ते केळ्याचं गणित काय आहे ते ऐकलंय मी. चोळ आर्थिक नियोजनाचे एक अफलातून उदाहरण म्हणतात त्याला.
हो, गणपती मंदिराच्या भिंतीवरचा तो शिलालेख म्हणजे कमाल आहे. त्यात काय आहे की गणपतीच्या नैवेद्यासाठी रोज 150 केळी लागायची. त्याची कायमस्वरूपी व्यवस्था कशी केली याचं गणित मांडलंय. म्हणजे वर्षाला त्यावेळचं 360 दिवसांचं चांद्रवर्ष, 54,000 केळी लागणार. तेव्हा एक कासू म्हणजे एक नाणं, त्यात 1200 केळी मिळायची. म्हणजे वर्षाचा खर्च झाला 45 कासू.
आता हा खर्च भागवण्यासाठी राजाने काय केलं, तर थेट 45 कासू दिले नाहीत. त्याने 360 कासू रक्कम चार व्यापाऱ्यांकडे ठेव म्हणून गुंतवली आणि त्यावर 12.5% दराने जे वार्षिक व्याज मिळायचं, म्हणजे बरोबर 45 कासू, ते त्या केळ्यांच्या खर्चासाठी वापरलं जायचं, कायमस्वरूपी.
काय डोकं चालवलंय! म्हणजे आजच्या भाषेत एन्डॉमेंट फंड सारखं काहीतरी.
अगदी. शिंगणे म्हणतात की हे चोळ अर्थव्यवस्थेची प्रगल्भता, त्यांना व्याजदराची असलेली संकल्पना आणि कायमस्वरूपी उत्पन्नासाठी गुंतवणुकीची दूरदृष्टी दाखवतं.
ज्यांनी हे मंदिर बांधलं, म्हणजे जे मुख्य आर्किटेक्ट होते, त्यांचं नाव पण आहे का, की फक्त राजाचंच नाव सगळीकडे?
नाही, हेही एक विशेष आहे. मुख्य वास्तुविशारद कुंजर मल्लन राजराज पेरुंथच्चन यांच्या नावाचा स्पष्ट उल्लेख आहे शिलालेखात. इतकंच नाही तर इतर शिल्पकार, कारागीर आणि अगदी सामान्य देणगीदारांची नावंसुद्धा आहेत. यातून चोळ प्रशासनाचा तपशिलाकडे किती कल होता आणि प्रत्येक छोट्या मोठ्या योगदानाला ते किती महत्त्व देत होते हे दिसतं. हे शिंगणे यांच्या संशोधनातून पण स्पष्ट होतं.
अप्रतिम. आता वर्तमानात येऊया. या मंदिराचा वारसा आजही कसा जपला जातोय?
या मंदिराचं महत्त्व आजही अबाधित आहे. 1987मध्ये युनेस्कोने याला जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलं आणि 2004मध्ये याचा विस्तार करून गंगईकोंड चोलपुरम आणि दारासुरम इथल्या चोळकालीन मंदिरांना पण यात समाविष्ट केलं गेलं. आता हा समूह ग्रेट लिव्हिंग चोळ टेम्पल्स म्हणून ओळखला जातो. युनेस्कोच्या निकषानुसार ही मंदिरे मानवी मूल्यांची देवाणघेवाण आणि एका जिवंत सांस्कृतिक परंपरेची अद्वितीय साक्ष देतात.
या मंदिराचा प्रभाव नंतरच्या काळातल्या स्थापत्यकलेवर कसा पडला? उदाहरणार्थ, तुम्ही मगाशी उल्लेख केला त्या गंगईकोंड चोलपुरम मंदिरावर.
हो, याचा प्रभाव खूप मोठा आहे. उत्तम उदाहरण म्हणजे राजराजाचा मुलगा राजेंद्र चोळ याने बांधलेलं गंगईकोंड चोलपुरमचं मंदिर. शिंगरे यांच्या अभ्यासातली तुलना जर आपण पाहिली तर लक्षात येतं, तंजावूरचं मंदिर राजराजा जास्त उंच, 66 मीटर, विमानाची रचना सरळ रेषेत, थोडी कठोर वाटते, शिल्पकला भव्य आहे आणि ते लष्करी सामर्थ्याचं प्रतीक आहे. याउलट गंगईकोंड चोलपुरम राजेंद्र उंचीला थोडं कमी, 55 मीटर, विमानाच्या रेषेत थोडी वक्रता आहे, म्हणजे ते थोडं नाजूक वाटतं. शिल्पकला ही अधिक सुसंस्कृत, नाजूक आहे आणि ते गंगेपर्यंतच्या विजयाचं प्रतीक म्हणून बांधलं गेलं.
म्हणजे वडिलांपेक्षा वेगळी शैली निर्माण केली मुलाने.
बरोबर. वडिलांचा आदर राखला, उंची कमी ठेवून, पण स्वतःची एक वेगळी, थोडीशी नाजूक अशी कलात्मक ओळख निर्माण केली.
आणि या मंदिराचं जिवंत मंदिर म्हणून काय महत्व आहे, म्हणजे लिव्हिंग टेम्पल?
हे खूप महत्वाचं आहे. हे फक्त एक ऐतिहासिक स्मारक नाहीये, तर हे एक लिव्हिंग टेम्पल आहे. म्हणजे 1000 वर्षापूर्वी जे दैनंदिन विधी, पूजाअर्चा, उत्सव सुरू झाले, ते आजही अखंडपणे सुरू आहेत. अच्छा.
हे भूतकाळाला वर्तमानाशी जोडणारा एक महत्वाचा दुवा आहे.
आणि म्हणूनच युनेस्कोचा दर्जा पण अधिक महत्त्वाचा ठरतो, कारण इथे फक्त वास्तू नाही तर एक अखंड परंपरा जपली जाते.
मग सध्या याच्या संवर्धनासमोर आव्हानं काय आहेत?
भारतीय पुरातत्व सर्वेक्षण म्हणजे ASI याची देखभाल करतंय, पण आव्हानं खूप आहेत. हवामान बदल आहे, त्यामुळे दगडांची झीज होतीये. शेवाळ, बुरशी यांसारखे जैविक घटक आहेत. प्रदूषण, वाढतं शहरीकरण, पर्यटकांची गर्दी आणि भूकंप किंवा अतिवृष्टीसारख्या नैसर्गिक आपत्तींचा धोका पण आहेच. आणि जिवंत मंदिराचं संवर्धन करणं अजून कठीण असतं, कारण तिथे रोजचे धार्मिक विधी सुरू असतात आणि दुसरीकडे तुम्हाला वैज्ञानिक पद्धतीने जतन पण करायचं असतं. याचा समतोल साधावा लागतो. शिंगणे यांच्या पेपरमध्ये पद्मश्री एस. सुब्बारमण यांसारख्या तज्ज्ञांनी केलेल्या रासायनिक संवर्धनाचा कामाचा पण उल्लेख आहे. खरंच तंजावरचं बृहदेश्वर मंदिर हे फक्त दगड आणि शिल्पांचं स्मारक नाहीये. ते चोळ साम्राज्याचा आत्मविश्वास, त्यांची दूरदृष्टी आणि त्यांच्या सामर्थ्याचं एक मूर्तिमंत प्रतीक आहे. स्थापत्य, अभियांत्रिकी, कला, प्रशासन, धर्म या सगळ्याचा एक अद्भुत संगम आहे इथे.
अमित कुमार शिंगणे यांच्या संशोधनाचा सार काढला तर हेच दिसतं. या मंदिराची असाधारणता फक्त त्याच्या आकारात नाहीये, तर ती आहे त्याच्या अचूक नियोजनात, इतक्या दूरवरून आणलेल्या ग्रॅनाइटमध्ये, त्यातल्या विविध कला परंपरांच्या संगमात, इंटरलॉकिंग इंजिनिअरिंगमध्ये, केळ्याच्या गणितासारख्या आर्थिक तरतुदीमध्ये आणि शिलालेखांमधून इतिहास जपण्याच्या दृष्टीत.
राजराजेश्वरम हे एका सम्राटाने पाहिलेलं स्वप्न आज 1000 वर्षानंतरही जिवंत मंदिर म्हणून दिमाखात उभं आहे आणि आपल्या समृद्ध वारशाची आपल्याला जाणीव करून देत आहे.
आणि या सगळ्यातून आजसाठी एक विचार नक्की मिळतो. चोळ साम्राज्याने जसे इतके भव्य प्रकल्प इतक्या काटेकोर आर्थिक नियोजनाशी आणि तपशीलवार नोंदींशी जोडले, त्यातून आजच्या मोठ्या सार्वजनिक प्रकल्पांसाठी आपण काय धडा घेऊ शकतो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे.
नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा. या सखोल आणि रंजक चर्चेसाठी आम्ही इतिहास संशोधक अमित कुमार शिंगणे यांच्या अभ्यासाचे खूप आभारी आहोत, ज्यावर ही सगळी माहिती आधारित होती. इतिहासावर बोलू काहीच्या वतीने सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आणि अशाच ऐतिहासिक आणि रोचक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.